नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही दररोज फक्त चवीसाठी भाज्यांमध्ये घालत असलेला साधा घटक प्रत्यक्षात तुमच्या शरीरात एक प्राणघातक मूक किलर वाढवत आहे? घाबरू नका, ही भयानक कथा नाही, तर तुमच्या स्वयंपाकघरातील एक महत्त्वाचा घटक असलेल्या लसणाबद्दलचे सत्य आहे. आज मी लसणाचे सर्वात मोठे रहस्य उलगडणार आहे, जे तुमच्या खाण्याच्या सवयी कायमचे बदलेल. ही एक साधी रेसिपी नाही, हे 5 मिनिटांचे रहस्य आहे. आम्ही तुम्हाला दाखवू की लसूण चुकीच्या पद्धतीने खाल्ल्याने तुम्हाला त्याचे 90% जादुई फायदे कसे मिळतात आणि फक्त एक छोटी सवय बदलल्याने तुमच्या हृदय, मेंदू आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी एक शक्तिशाली संरक्षणात्मक कवच कसे मिळू शकते. जर तुम्ही हा 5 मिनिटांचा नियम पाळला नाही तर तुम्ही अजूनही फक्त चव खात असाल. औषधांवर अवलंबून राहू नका, कारण पुढे आपण 7 सर्वात महत्त्वाच्या अवयवांवर लसणाचे चमत्कारिक परिणाम उघड करू. हे काही नवीन आहे असे समजू नका. लसणाचा इतिहास मानवजातीच्या इतिहासाशी जोडलेला आहे, पण तो फक्त एक मसाला नव्हता, तो एक जीवनरक्षक औषध होता. प्राचीन इजिप्तमध्ये जेव्हा जगातील सर्वात मोठे पिरॅमिड बांधले जात होते, तेव्हा कामगारांना त्यांची अविश्वसनीय शक्ती आणि सहनशक्ती टिकवून ठेवण्यासाठी दररोज लसूण खायला दिला जात असे. ते त्यांचे नैसर्गिक ऊर्जा बूस्टर होते. ग्रीस आणि रोममध्ये खेळाडू आणि सैनिक ऊर्जा आणि धैर्य वाढवण्यासाठी लढाई किंवा स्पर्धांपूर्वी ते सेवन करत असत. ते संक्रमणांविरुद्ध सर्वात विश्वासार्ह नैसर्गिक शस्त्र मानले जात असे. लसणाच्या खऱ्या शक्तीचे रहस्य ॲलिसिन नावाच्या खोल सल्फर संयुगात आहे. हा एक गूढ घटक आहे जो लसणाला त्याची तिखट चव आणि वास देतो, ज्यामुळे तो जगातील सर्वात शक्तिशाली नैसर्गिक अँटीबायोटिक बनतो. पण ही सर्वात मोठी कहाणी आहे, सर्वात मोठी आणि सर्वात घातक चूक आणि 5 मिनिटांचा गुप्त नियम. पण 90% लोक दररोज करत असलेली सर्वात मोठी आणि सर्वात घातक चूक येथे आहे. जोपर्यंत तुम्ही लसूण चिरडत नाही किंवा चिरडत नाही तोपर्यंत ॲलिसिन निष्क्रिय राहते. तुम्ही ते चिरडताच ॲलिसिन सक्रिय होते आणि वापरण्यास तयार होते. पण आपण काय करतो? आपण लसूण चिरडतो आणि नंतर एक सेकंदही वाया न घालवता ते गरम तेलात किंवा उकळत्या भाज्यांमध्ये टाकतो. ही तीव्र उष्णता काय करते? सक्रिय होताच ते ॲलिसिनचा नाश करते. परिणामी आपल्याला फक्त लसणाची चव मिळते, त्यांच्या 90% औषधी गुणधर्मांची नाही. हे असं आहे की तुम्ही तिजोरी उघडली आहे पण आतला खजिना बाहेर काढू शकत नाही.
तर मग हा 5 मिनिटांचा गुप्त नियम येतो. 5 मिनिटांचा नियम. आतापर्यंत तुमच्यापासून लपलेले वैज्ञानिक संशोधन असे दर्शवते की लसूण कापल्यानंतर किंवा बारीक केल्यानंतर तुम्ही ते किमान 5 ते 10 मिनिटे हवेत सोडले पाहिजे. का? कारण हे 5 ते 10 मिनिटे ॲलिसिन पूर्णपणे सक्रिय आणि शक्तिशाली होण्यासाठी लागणारा वेळ आहे. फक्त या एका सोप्या चरणाने तुम्ही खात्री करू शकता की तुम्हाला लसणाचे जास्तीत जास्त आरोग्य फायदे मिळत आहेत. ते तुमच्या जीवनशैलीचा एक भाग बनवा. आता वैज्ञानिक पुराव्यांच्या आधारे लसूण तुमच्या शरीरातील 7 सर्वात महत्त्वाच्या आणि मौल्यवान अवयवांसाठी कसे कार्य करते ते शोधूया, ज्यांना तुम्ही आतापर्यंत दुर्लक्षित करत आहात. तयार व्हा, कारण तुमचे शरीर लवकरच तुमच्या वयापेक्षा 10 वर्षे लहान वाटणार आहे. पहिले म्हणजे तुमचे हृदय एक सुपरहिरो आहे जे सायलेंट किलर नष्ट करते. हा कदाचित लसणाचा सर्वात महत्त्वाचा फायदा आहे. हृदयरोग ही आजची सर्वात मोठी आरोग्य समस्या आहे जी चोरून जाऊन जीव घेते. पण लसूण त्यांच्या 2 सर्वात धोकादायक कारणांवर थेट हल्ला करतो. रक्तदाब बॉम्बला निकामी करतो. लसणात गुप्त संयुगे असतात जे तुमच्या शरीरात नायट्रिक ऑक्साईडचे उत्पादन वाढवतात. नायट्रिक ऑक्साईड काय करते? ते तुमच्या रक्तवाहिन्यांना आरामदायी मालिश देते. ते त्यांना विस्तृत करते. यामुळे रक्तप्रवाह सुलभ होतो आणि तुमचा उच्च रक्तदाब, ज्याला डॉक्टर सायलेंट किलर म्हणतात, मोठ्या प्रमाणात नियंत्रणात येतो. हे तुमच्या हृदयासाठी नैसर्गिक बायपास सर्जरीसारखे आहे. धमन्यांमधील अडथळा दूर करते. ते तुमच्या शरीरातून वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजेच LDL विषारी शत्रूप्रमाणे काढून टाकते, तर ते चांगल्या कोलेस्ट्रॉल म्हणजेच HDLला स्पर्शही करत नाही. ते तुमच्या धमन्यांमध्ये फॅटी प्लेक जमा होण्यापासून रोखते आणि तुमचे रक्त इतके पातळ ठेवते की हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका झपाट्याने कमी होतो. बोन्स 40 नंतरही हाडे तुटणार नाहीत, लोहासारखी मजबूत. जर तुम्हाला तुमच्या सांध्यामध्ये सतत वेदना होत असतील किंवा वयानुसार हाडे कमकुवत होण्याची भीती वाटत असेल तर लसूण हा तुमचा सर्वात मोठा आधार आहे. संधिवात आणि वेदनांसाठी अग्निशामक. लसूणमध्ये जादुई दाहक विरोधी गुणधर्म आहे. हे तुमच्या शरीरातील सततच्या दीर्घकालीन जळजळीला शांत करते, जे संधिवात, सांधेदुखी आणि इतर स्वयंप्रतिकार समस्यांचे मूळ कारण आहे. महिलांसाठी एस्ट्रोजन शील्ड हे विशेषतः महिलांसाठी एक मौल्यवान वरदान आहे.
इस्ट्रोजनच्या कमतरतेमुळे रजोनिवृत्तीनंतर होणारे हाडांचे घनतेचे मोठे नुकसान टाळते. यामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका नाटकीयरित्या कमी होतो. आता वय कितीही असो, तुमचे हाडे मजबूत राहतील. 3. यकृत. शरीराचे विषारी फिल्टर आता स्वच्छ होईल. तुमचे यकृत तुमच्या शरीराचे सर्वात कठीण काम करणारे फिल्टर आहे. त्याला दररोज अल्कोहोल, प्रदूषक आणि औषधांपासून विषारी पदार्थ स्वच्छ करावे लागतात. लसूण येथे क्लीनर म्हणून येतो. सल्फर संयुगांचे डिटॉक्स स्विच. लसणातील सल्फर संयुगे तुमच्या यकृताच्या 2 चरणांच्या डिटॉक्सिफिकेशन प्रक्रियेला हाय स्पीड स्विचप्रमाणे सक्रिय करतात. विषारी पदार्थ जलद बाहेर पडतात. हे तुमच्या यकृताला अल्कोहोल, प्रदूषक आणि विषारी पदार्थ अधिक जलद आणि प्रभावीपणे काढून टाकण्यास मदत करते. नियमित लसणाचे सेवन यकृताच्या पुनरुज्जीवित करते, जेणेकरून ते कमी प्रयत्नात अधिक काम करू शकते. आता उर्वरित अविश्वसनीय फायदे जाणून घ्या आणि शेवटी सर्वात धोकादायक चूक आणि वापरण्याची योग्य पद्धत जाणून घ्या. चौथे, मेंदू, स्मरणशक्ती आणि लक्ष केंद्रित करण्यासाठी गुप्तशस्त्र. जर तुम्हाला तुमचा मेंदू तीक्ष्ण करायचा असेल आणि तुमची स्मरणशक्ती 20 वर्षे तरुण करायची असेल तर हे लसूण तुमच्यासाठी आहे. लसूण केवळ शारीरिकच नाही तर मानसिक आरोग्यासाठी देखील गुप्त संरक्षक आहे. न्यूरॉन्सचे गंजण्यापासून संरक्षण करते. लसणात जास्त प्रमाणात असलेले शक्तिशाली अँटीऑक्सिडंट तुमच्या मेंदूच्या नाजूक पेशींना ऑक्सिडेटिव्ह ताण आणि मुक्त रॅडिकल्समुळे होणाऱ्या धोकादायक नुकसानापासून वाचवतात. ते तुमच्या न्यूरॉन्सना गंजण्यापासून रोखते. स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवते. तुमच्या मेंदूतील रक्तप्रवाह हायवेसारखा जलद बनवते. यामुळे तुमची स्मरणशक्ती, एकाग्रता आणि शिकण्याच्या क्षमतेत अविश्वसनीय सुधारणा होते. शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की ते डिमेन्शिया आणि अल्झायमर सारख्या मेंदूला नष्ट करणाऱ्या आजारांचा धोका कमी करण्यात देखील महत्त्वाची भूमिका बजावू शकते. 5. रोगप्रतिकारक शक्ती. शरीराची एक अभेद्य ढाल तयार होते. जर तुम्ही प्रत्येक ऋतूत आजारी पडलात तर हा अवयव तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे. लसूण हा निसर्गातील सर्वोत्तम रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा घटक आहे. ॲलिसिन हे एक संपूर्ण सैन्य आहे, विषाणू आणि बॅक्टेरियांचा नाश करणारे. ॲलिसिन हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट आहे.
याचा अर्थ ते सर्दी, खोकला, फ्लू आणि प्राणघातक फ्लू निर्माण करणारे विषाणू आणि बॅक्टेरियांना लगेच मारते. टी सेल कमांडो सक्रिय करते. ते तुमच्या शरीराच्या रोगप्रतिकारक पेशींना जागृत करते आणि त्यांना टी सेल कमांडो बनवण्यासाठी बळकट करते, जे रोगजनकांवर अधिक प्रभावीपणे हल्ला करण्यास सक्षम असतात. जे लोक दररोज लसूण खातात ते केवळ कमी वेळा आजारी पडत नाहीत, तर विक्रमी वेळेत आजारातून बरे होतात. 6. लसूण हा पुरुषांच्या आरोग्यासाठी निसर्गाचा बूस्टर शॉट आहे. हे थेट तुमच्या रक्ताभिसरण सुधारण्यावर लक्ष केंद्रित करते. नायट्रिक ऑक्साईडचा स्फोट. नायट्रिक ऑक्साईड वाढवून ते जननेंद्रियांसह शरीराच्या प्रत्येक भागात रक्तप्रवाह अनुकूल करते. पुरुषाच्या एकूण आणि लैंगिक आरोग्यासाठी निरोगी आणि जलद रक्ताभिसरण आवश्यक आहे. तुमची ऊर्जा पुन्हा अनुभवा. शारीरिक कामगिरी वाढवा. प्राचीन ऑलिम्पिक खेळाडूंसारखे उत्साही व्हा. तुम्हाला माहिती आहे का, प्राचीन ऑलिम्पियन खेळाडू दररोज लसूण का खात असत? कारण त्यामुळे त्यांना असाधारण कामगिरी शक्ती मिळत असे. ऑक्सिजन आणि शोषक तत्वांचा टर्बो बूस्ट. लसूण तुमच्या रक्तवाहिन्या जास्तीत जास्त विस्तारण्यास मदत करते, ज्यामुळे तुमच्या स्नायूंमध्ये ऑक्सिजन आणि पोषक तत्वांचा प्रवाह खूप जलद होतो. थकवा दूर करा. शारीरिक श्रम करताना होणारा थकवा कमी करतो आणि तुमचा स्टॅमिना वाढवतो. तुम्ही जिममध्ये असाल किंवा तुमचे दैनंदिन काम करत असाल, लसूण तुम्हाला जास्त वेळ आणि चांगले काम करण्यास सक्षम बनवतो. पुरुषांचे आरोग्य, रक्ताभिसरण पुनरुज्जीवनाचे रहस्य, सर्वात धोकादायक चूक आणि 5 मिनिटांचा सुवर्ण नियम. तर मित्रांनो, आता तुम्हाला लसणाची खरी शक्ती माहिती आहे. तर मुख्य गोष्ट अशी आहे की तुम्ही ते नेहमी कच्चे खावे, पण 5 मिनिटे थांबा. तुमच्या दैनंदिन दिनचर्या तुम्हाला 100% फायदे देईल. सकाळी उठून लसणाच्या 1 किंवा 2 पाकळ्या खा. त्या कुस्करून घ्या किंवा बारीक चिरून घ्या. त्यांना एक प्लेटमध्ये 5 ते 10 मिनिटे गुप्तपणे उघडे ठेवा. हो, फक्त 5 ते 10 मिनिटे. हा जादुई काळ आहे जेव्हा ॲलिसिन पूर्णपणे सक्रिय होते. सेवन 10 मिनिटांनंतर ते कोमट पाण्याने किंवा 1 चमचा शुद्ध मधाने गिळा. 5 मिनिटांच्या या छोट्या बदलांनी तुम्ही तुमच्या शरीराला नैसर्गिक मल्टीव्हिटॅमिन, सुपर अँटीबायोटिक आणि संरक्षण कवचाचा पूर्ण फायदा द्याल. घातक इशारा, लसूण खाण्यापूर्वी हे जाणून घ्या. लसूण खाण्यापूर्वी या 2 अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. रक्त पातळ करणारी औषधे घेणारे लोक सावधगिरी बाळगा. जर तुम्ही ॲस्पिरिन किंवा वॉरफेरिन सारखी रक्त पातळ करणारी औषधे घेत असाल तर कच्चा लसूण खाण्यापूर्वी ताबडतोब तुमच्या डॉक्टरांशी बोला. या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे रक्तस्राव होण्याचा धोका अनेक पटीने वाढवू शकतात. प्रमाणाबाबत काळजी घ्या. एका दिवसात 2पेक्षा जास्त लसूण खाऊ नका. जास्त प्रमाणात घेतल्याने पोटात असह्य जळजळ किंवा आम्लता होऊ शकते. मित्रांनो, मला आशा आहे की लसणाचे हे 5 मिनिटांचे रहस्य आणि त्यांचे वैज्ञानिक फायदे तुम्हाला फक्त प्रभावित केलेच नाहीत तर प्रेरणाही दिली असेल. आजपासून तुम्ही ही पद्धत स्वीकाराल का? तुम्ही भारतातील कोणत्या शहरातून, जसे की दिल्ली किंवा मुंबई किंवा कोणत्याही प्रदेशातून पाहत आहात हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला ही जीवन बदलणारी माहिती आवडली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा. तुमच्या प्रियजनांसोबत, विशेषतः ज्यांना हृदय किंवा रक्तदाबाचा त्रास आहे त्यांच्यासोबत शेअर करा आणि दररोज नवीन आणि खास आरोग्य टिप्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.